<laughs> मी आहे राक्षस, प्लास्टिकचा राक्षस. <laughs> तुम्ही माझ्याशिवाय राहूच शकत नाही. बाहेर जाताना पाणी कशात पिता? अहो बाटलीत, आणि ती बाटली प्लास्टिकची. घरात सामान आणता कशात? अहो प्लास्टिकच्या पिशवीतच आणता. <laughs> मी सगळीकडे पसरलो आहे, जमिनीत, घरात, तुमच्या परिसरात सगळीकडे पसरलेलो आहे आणि तुमच्या शरीरात सुद्धा. कसा? जेव्हा तुम्ही बाटलीतून पाणी पिता तेव्हा त्यातलं प्लास्टिक तुमच्या शरीरात हळूहळू जातं. हॉटेलमध्ये गरम चहा जेव्हा प्लास्टिकमध्ये पिता तेव्हा त्याच्यात मी विरघळतो आणि तुमच्या पोटात जातो. <laughs> एवढंच काय, तुम्ही कचरा कशातून टाकता? <laughs> बघा, प्लास्टिक मधूनच टाकता. <laughs> आणि जेव्हा कचरा तुम्ही टाकता, गाई गुरं ते खाताना प्लास्टिक सुद्धा खातात आणि मरून जातात. समुद्रातले मासे सुद्धा मरून जातात. मी तुमच्या परिसरात, शेतात तसाच पडून राहतो. मी काही कुजत नाही, त्याच्यामुळे तुमची शेती नापीक होते. <laughs> आणि माहितीये का, तुम्ही प्लास्टिक इकडे तिकडे फेकून देता आणि तेच प्लास्टिक नाल्यामध्ये अडकून राहतं. आणि जेव्हा पूर येतो की नाही तेव्हा तो त्या प्लास्टिकमुळेच येतो. <laughs> आहे का नाही मी राक्षस? तुमच्या सर्वांचा विनाश करणारा राक्षस, तुमच्या सर्वांचा विनाश करणारा राक्षस. <laughs>